माझं नाव संपदा कुलकर्णी, मी पुण्यामधून आली आहे. मी पंडित शिवकुमार श्रींकडे गेले 7-8 वर्ष झाली येते. माझ्या मुलांच्या career च्या बाबतीत मी त्यांना पत्रिका दाखवून विचारलं होतं. माझ्या मुलीच्या बाबतीत मी पहिली मुलीची दाखवली होती. मुलीच्या बाबतीत पत्रिका दाखवली तेव्हा मग त्यांनी सांगितलं होतं की मुलगी आउट ऑफ इंडिया जाईल आणि त्याचप्रमाणे त्यांनी जे सांगितलं होतं तसंच त्याच महिन्यात ती आउट ऑफ इंडिया गेली. तिने जर्मन लँग्वेज घेऊन BBA केलं आणि त्याच्यानंतर ती जर्मनीमध्ये शिकायला गेली. मग तिने मास्टर जर्मनीमध्ये केलं आणि ती आता वेल सेटल्ड आहे जर्मनीमध्ये. त्यामुळे हा मला खूप चांगला अनुभव आहे मुलांच्या बाबतीमध्ये आणि प्लस मी माझ्या स्वतःच्या बाबतीमध्ये सुद्धा सरांकडनं नेहमी गायडन्स घेत असते. मला इतका चांगला अनुभव आला सरांचा आणि आता इतकं छान वाटतंय. तर सरांची अपॉइंटमेंट घेऊन इथे यावं आणि सगळ्या लोकांनी हा चांगला लाभ घ्यावा ही माझी इच्छा आहे.